नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. छत्रपती संभाजी महाराजांच्या धाराऊ कोण, आज काय करतात त्यांचे वंशज? संभाजी महाराजांना दूध पाजणाऱ्या धाराऊ. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म 14 मे 1657 साली पुरंदरगडावर झाला. त्यांचा जन्म झाला आणि सईबाई या आजारी पडल्या. अगदी तान्हे असल्यापासूनच संभाजी महाराजांचा संघर्ष सुरू झाला. संभाजी महाराज लहान असतानाच त्यांच्या आईचे सईबाईचे निधन झाले. अगदी बालपणी आई गमावल्यानंतर बाळाला दूध मिळणे कठीण झाले. यावेळी जिजाऊंनी पुरंदरच्या पायथ्याशी असलेल्या कापूरहोड गावच्या धाराऊ यांना निरोप पाठवला. यांनी छत्रपती संभाजी महाराजांना आपलं दूध पाजलं. दूध पाजण्याची जबाबदारी स्वीकारली, त्यामुळे त्या दूध आई म्हणून ओळखल्या गेल्या. धाराऊ कोण होत्या? पुण्याजवळील भोर मावळातल्या कापूरहोड गावातील एका कुलवंत मराठा कुटुंबातील धनगर कुटुंबातील त्या स्त्रिया होत्या. त्या तुकोजी गाडे पाटील यांच्या पत्नी होत्या. संभाजी महाराजांच्या आई महाराणी सईबाई यांच्या निधनानंतर त्यांनी बाळ शंभूराजे यांचे संगोपन केले. नुकत्याच बाळंत झालेल्या धाराऊंनी पोटच्या मुलासोबत शंभूराजांना दूध पाजले. छत्रपती शिवाजी महाराजांनी या कृतज्ञतेची जाणीव म्हणून धाराऊंना दरवर्षी 16 होणाची तैनाती करून दिली. एवढंच नव्हे तर त्यांच्या मुलांना स्वराज्याच्या सेवेतही घेतले. धाराऊ यांचे महत्त्व काय आहे? धाराऊ यांनी संभाजी महाराजांना दूध पाजण्याची जबाबदारी स्वीकारली, त्यामुळे त्या दूध आई म्हणून ओळखल्या गेल्या. त्यांच्या नावाचा उल्लेख संभाजी महाराजांच्या बालपणीच्या कहाण्यात वारंवार केला जातो. आज धाराऊ यांचे वंशज काय करतात? छत्रपती संभाजी महाराजांचे वंशज आजही कापूरहोड या गावात राहतात. धाराऊ यांच्या वंशजांनी त्यांच्या घराची आणि स्मारकाची व्यवस्थित देखरेख ठेवली आहे. काही वर्षापूर्वी या स्मारकाची दुरुस्ती करण्यात आली. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.